JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
किडनी किट प्रकरणी नेमण्यात आलेल्या निवृत्त न्यायाधीशांच्या समितीनं तेव्हा किडनी प्रत्यारोपण प्रकरणातील ससूनच्या रिजनल लिबरलायझेशन समितीच्या सदस्यांचे जबाब नोंदवले होते. या समितीनेच किडनी प्रत्यारोपणास परवानगी दिली होती. या समितीचा डॉक्टर अजय तावरे हा अध्यक्ष होता. तेव्हा इतर सदस्यांनी दाता आणि रुग्णांची कागदपत्रे जुळत नसतानाही डॉक्टर तावरे यांनी प्रत्यारोपणाला परवानगी दिल्याचा जबाब दिले होते. त्यामुळे डॉक्टर तावरे यांच्यावर स्पष्ट ठपका ठेवून त्यालाही आरोपी करण्यात आलं होतं. मात्र FIR दाखल करताना त्यातून त्याचं नाव अचानक वगळलं गेलं. किडनी रॅकेट प्रकरणी कोरेगाव पार्क पोलिसात तब्बल 15 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये रन्ना अमित अण्णासाहेब साळुंके, सुजाला अमित साळुंके, दाता सारिका गंगाराम सुतार, अण्णासाहेब साळुंके, शंकर हरिभाऊ पाटील, सुनंदा हरिभाऊ पाटील, रवी गायकवाड, अभिजित मदने, रुबी हॉल क्लिनिकचे डॉक्टर परवेज चैट, रेबेका जॉन, उपसंचालक रुबी हॉल, कायदेशीर सल्लागार मंजुषा कुलकर्णी, डॉक्टर अभय सदरे, डॉक्टर भूपत भाटी, डॉक्टर हिमेश गांधी, समन्वयक सुरेखा जोशी यांचा समावेश होता. या प्रकरणी आरोग्य सेवा मंडळाचे उपसंचालक डॉक्टर संजोग सीताराम कदम यांनी तक्रार दिली होती. किडनी रॅकेट प्रकरणात डॉक्टर तावरे हा FIR मधून स्वतःचं नाव वगळण्यात यशस्वी झाला होता. मात्र पोर्शे कार प्रकरणात तो चांगलाच अडकला. दरम्यान जुन्या गुन्ह्यांचे निर्गतीकरण करताना पोलीस आयुक्तालयातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नजरेस किडनी रॅकेट गुन्ह्यातील समितीचा अहवाल वाचण्यात आला. त्यात डॉक्टर तावरेचं नाव असतानाही गुन्हा दाखल नसल्याचं दिसलं. यामुळे पोलिसांनी या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन तपास केला तेव्हा डॉक्टर तावरे याचीच प्रत्यारोपणात मुख्य भूमिका असल्याचं उघड झालं. यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने डॉक्टर तावरेला सहआरोपी करण्याच्या दृष्टीनं पावले उचलली. त्याच्यावर 1-2 दिवसात गुन्हा दाखल होऊ शकतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.